माजी उपमुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सौभाग्यवती रश्मी ठाकरे यांच्या विरोधात एकनाथ शिंदे गटाचे मंत्री भरत गोगावले यांनी आक्षेपार्ह विधान करत शिवसेना फुटीला रश्मी ठाकरेच कारणीभूत असल्याचा आरोप केला या वक्तव्याच्या निषेधार्थ सोलापूर शहर जिल्हा शिवसेना आणि महिला आघाडीच्या वतीनं सात रस्ता इथं तीव्र धरणे आंदोलन केले यावेळी गोगावले यांच्या प्रतिमेसह जोडे मारो आंदोलन केले महिला आघाडीच्या वतीनं गोगावले यांना बांगड्यांचा आहेर भेट दिला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं बंड हे रेश्मी ठाकरे यांच्यामुळंच झालं आहे रश्मी ठाकरे शिवसेना पुढीच कारणीभूत असल्याचा खळबळजनक आरोप शिवसेना शिंदे गटाचे रोजगार मंत्री भरत गोगावले यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्यावर आरोप केल्यानंतर राज्यात मोठी खळबळ माजली मंत्री भरत गोगावले यांच्या विरोधात उबाटा सेनेच्या वतीनं ठिकठिकाणी आंदोलन केली जात आहे त्याचाच एक भाग म्हणून सोलापूर शहरामध्ये सोलापूर शिवसेना शाखेच्या आणि महिला आघाडीच्या सात रास्ता आंदोलन तीव्र करण्यात आले यावेळी भरत गोगावले यांच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली भरत गोगावले याद राखा जीप हसडून हातात देऊ पदाच्या लालचे पोटी बेताल वक्तव्य करणाऱ्या गोगावल्यांचा अधिकार धिक्कार असो गोगावले जनाची नाही तर मनाची तरी बाळगा सत्तेसाठी गद्दारी करून मस्ती दाखवू नका बायकी चाळे बंद करा भारत गोगावले हाय हाय सट्टेसाठी चालतो पाय अशा शब्दात घोषणा देत गोगावले यांचा निषेध करण्यात आला या आंदोलनात उपनेते अस्मिता गायकवाड शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष पाटील रविकांत कांबळे खंडू सलगरकर शिवामाळी इलिया शेख सत्तार शेख कबीर शेख संतोष घोडके महिला पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते रश्मी ठाकरे या शिवसैनिकांच्या अस्मिता आहे भरत गोगावले यांनी ठाकरे यांचा अवमान करून संबंधित महिला वर्गांचा अपमान केला आहे यापुढे भरत गोगावले यांनी उद्धव ठाकरे यांनी शिवसेनेच्या बाबत बेताल वक्तव्य केल्यास गोगावले दिसतील त्या ठिकाणी जातील त्या ठिकाणी जाऊन तोंडाला काळं फासू असं शिवसेना जिल्हा प्रमुख संतोष पाटील यांनी म्हटलं शिवसैनिकांचा नि आणि महिला आघाडींचा श्रद्धास्थान असलेल्या आमच्या वहिनी रश्मीवनी उद्धव ठाकरे यांच्याबद्दल आज ह्या गद्दार भारत गोगावले की ज्यांनी आज तुम्ही जमिनीची गद्दारी केलेली आहे मातोश्रीची गद्दारी केलेली आहे आणि तुमचा पूर्ण महाराष्ट्र जाणून आहे आणि अशा वेळी तुम्ही एका सुसंस्कृत आज रश्मी वहिनीबद्दल तुम्ही महाराष्ट्रात कुणाला विचारा की त्यांच्यासारखा सुसंस्कृत महिला आज राजकारणामध्ये दिसून येत नाही अशा एका महान व्यक्तीबद्दल आमच्या वहिनीबद्दल तुम्ही असले त्यांच्यावरती आरोप करता कारण बऱ्याच लोकांना तुम्हाला आम्ही सांगून ठेवतोय तुम्हाला हे चाटुगिरी करायचं ना तुम्ही कुणाशीही करा परंतु त्या मासोत्रीवरती जो पावित्र्य आहे तो पावित्र्य अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे आज आमची रश्मी वहिनी जी आहेत अख्ख्या महाराष्ट्राच्या महिला आघाडीचं श्रद्धास्थान आहे तुम्ही म्हणता रश्मी वहिनी ढवाढवा करतात आजपर्यंत आम्ही शिवसैनिकामध्ये मी विद्यार्थी सेनेपासून काम करतोय परंतु रश्मी वहिनीने या शिवसेनेमध्ये आणि शिवसेनेच्या पदाधिकारीमध्ये कधीच राजकारण रश्मी वहिनीने केलेलं नाहीत है है, है आ, तुम्हाला सवय ते गद्दारी करण्याची तुमच्या गद्दारीचा खापड तुमच्या जनतेचा तुम्हाला जे जनतेचा विरोध आहे त्याचं खापड तुम्ही मातोश्रीवरती आणि रश्मी वहिनीवरती हे काढताय चुकीच आहे आज तुम्हाला महिला घाडीच्या वतीने फक्त बांगड्या भरवलंय या ठिकाणी परंतु येथून पुढे जर असं वक्तव्य तुम्ही सन्माननीय रश्मी वहिनी बद्दल केला तर तुमच्या घरी येऊन तुम्हाला आमच्या महिला घाडी बांगड्या भरवल्याशिवाय राहणार आहे आज रश्मी वहिनी उद्धवजी ठाकरे साहेब या आम्हाला माते समान आहेत आज साहेबांनंतर आम्ही सगळ्यात जास्त सन्मान देतो तो रश्मी वहिनींना देतो आणि भरत गोगावले या गद्दारांनी आज रश्मी वहिनींवर बोलून आज सगळ्या पूर्ण महाराष्ट्रातल्या शिवसेनेचा महाराष्ट्रातल्या शिवसेना महिला आघाडीचा अपमान केलेला आहे आज या भरत गोगावलेला धडा शिकवण्यासाठी आणि त्याला चप्पलांचा आहेर देण्यासाठी आम्ही सगळ्या इथे आलेलो आहोत यास त्यांना बांगड्यांचाही आहेर आम्ही पाठवत आहोत कारण या गोगावलेंनी ज्या वेळेस गद्दारी केली सत्तेसाठी आज तुम्ही पाय चाटलेत आणि आज रश्मी वहिनींवर त्याचे तुम्ही भयान म्हणजे आरोपाचा खबर पडताय म्हणजे तुम्ही पाय साठताय सत्तेसाठी आणि आरोप टाकताय वहिनींवर आज रश्मी वहिनी उद्योगी ठाकरे साहेब हा ठाकरे कुटुंबाचाच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान आहे आणि आज वहिनी आज आज, आज कधीच त्यांनी राजकारणामध्ये असल्या गलिच्छ राजकारणामध्ये वहिनी कधी पडत नाहीत आणि गोगावले सारख्या नालायक लोकांमुळे राजकारणाचा स्तर घसरायला लागलेला आहे राजकारणात चांगल्या महिला येणार नाहीत कारण तुमच्या सगळ्या असल्या प्रवृत्तीमुळे आज बायकी आज रश्मी बोलण्याची काहीच गरज नव्हती कारण रश्मी राजकारणात सक्रिय नाहीत आणि एक आदर्श सुसंस्कृत स्त्री आमच्या पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर जगात नाहीये आणि अशा स्त्रीला तुम्ही बोलताय अशा आमच्या वहिनीला तुम्ही बोलताय सत्तेसाठी तुम्ही पाय चाटायचे ते चाटा तुमच्या पालकमंत्री पदासाठी तुम्ही जे हे नाटक चाललेत ना हे बंद करा तर आज या महिला आघाडीने इथंच बांगड्या आणल्यात पण हीच महिला आघाडी तुमच्या घरी येऊन तुम्हाला बांगड्या भरल्याशिवाय राहणार नाही हा इशारा मी त्यांना देते आणि सांगते की आज जोड्यांचा हे रित मारलाय पण हे जोडे शिवसैनिक सगळे तुम्हाला रस्त्यावर उतरूनच नाही तर तुमच्या घरी येऊन मारतील जर तुम्ही सुधारला नाही तर आणि यापुढे याद राखा रश्मी वहिनीचं नाव जरी घेतलं तरी जीभ हसळू हातात देऊ